Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितरांचे जेवण म्हणजेच श्राद्धाचा स्वयंपाक. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी त्यांना श्राद्धाच्या जेवणाचा नैवेद्य देत असतो. या निमित्ताने आपण ब्राह्मण भोजन आपले स्नेही परिवार असतात, मित्रपरिवार असतात, नातेवाईक असतील यांना आपल्या घरी बोलून अन्नदान करत असतो. पितरांचं अशा पद्धतीने जे जेवण आपण बनवतो, जो स्वयंपाक करतो त्याला काही विशिष्ट नियम आहेत. त्या नियमांचे पालन आपल्याला केले पाहिजे. पितरांच्या जेवणाचा स्वयंपाक कोणी करावा याचे काय नियम आहेत, पितरांच्या जेवणामध्ये कुठल्या पदार्थाचा समावेश असावा, कोणते पदार्थ नसावेत, पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं, नैवेद्य कसा वाढायचा, हेच माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव नक्की लिहा. पितरांच्या जेवणाचा स्वयंपाक म्हणजे श्राद्धाचा स्वयंपाक. हा श्राद्धकर्त्याने म्हणजे ज्यांच्या हातून श्राद्ध करणार असतील त्यांनीच करावा असा नियम आहे. परंतु ठीक आहे, सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये हे शक्य नाही तर श्राद्ध करणाऱ्याच्या पत्नीनं हा स्वयंपाक केला तरीही चालेल. त्यांना काही नाही जमलं तर भावकीतील स्नेह परिवारातील किंवा नातेवाईक असतील किंवा मातृपितृ वंशज असतील यांच्यापैकी कोणी जरी स्वयंपाक केला तरीही चालेल किंवा कुठल्याही सौभाग्य स्त्रीने श्राद्धाचा स्वयंपाक केला तरीही चालेल. श्राद्धाचा स्वयंपाक करत असताना काही नियम आपण अवश्य पाळावेत. ब्राह्मण भोजन किंवा पितरांचा नैवेद्य दाखवल्याशिवाय श्राद्धाचे अन्न खाऊ नये, अगदी लहान मुलांना सुद्धा देऊ नये. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चिडचिडही करू नका, शांतता ठेवा, दुःख करू नका. प्रसन्न मनाने श्राद्धाचा स्वयंपाक करावा. शक्य झाल्यास पांढरं वस्त्र नेसून स्वयंपाक करा. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चेष्टा मस्करी करूही नये, मोठमोठ्याने हसू नये. घरामध्ये ब्रह्मचर्य पाळायचं असतं. भांडण तंटा होऊन द्यायचं नाही. शांतता आणि स्वच्छता फार महत्त्वाची आहे. पितरांना स्वच्छता आवडते. श्राद्धाच्या जेवणासाठी आपण जे पदार्थ वापरणार ते आपल्या घरातीलच असावेत, आपण विकत घेतलेले असावे. कोणाकडूनही मागून आणलेला पदार्थाचा स्वयंपाक करायचा नाही. शिळं अन्नही नको, शिजवलेले उकडलेले अन्नही नको. श्राद्धाच्या जेवणामध्ये केस निघणार नाही याची काळजी घ्या. तसंच जेवणामध्ये शेवगा, वांगे आणि गाजर यांचा समावेश करायचाही नाही.
श्राद्धाचं जेवण बनवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे आपलं तोंड असेल चालेल, पण दक्षिणेकडे मुख करून स्वयंपाक करू नका. जेवणाचे पदार्थ वाढताना मौन पाळावं. कुठल्याही पदार्थाचं नाव घेऊ नका. जसं आपण आनंदाच्या क्षणी एखाद्या लग्नाच्या ठिकाणी पदार्थ वाढताना आग्रह करतो तसा आग्रह देखील करायचा नाही. आपल्या पूर्वजांना आवडणारे काही पदार्थ असतात, आवर्जून त्यांचा स्वयंपाकामध्ये समावेश करायचा. पितरांचे स्मरण करायचे. श्राद्धाच्या जेवणाला नावही ठेवायची नाही आणि त्याचं कौतुकही करायचं नाही. तो प्रसाद असतो आणि प्रसाद समजूनच तो ग्रहण करावा. श्राद्धाचे जेवण हे दुपारी बारा ते दीड किंवा दोनच्या दरम्यानच आपण दिलं पाहिजे. संध्याकाळच्या वेळेला श्राद्धाचा स्वयंपाक करताना ते चुकीचं आहे, त्यामुळे संध्याकाळी स्वयंपाक करू नये. श्राद्धाच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ असावेत यामध्ये प्रामुख्याने तांदळाची किंवा गव्हाची खीर किंवा उडदाचे वडे किंवा मुगाचे वडे, कढी, अळूच्या वड्या. त्यानंतर भाज्यांमध्ये साधारणतः अळू, भेंडी, चक्की, बटाटा, सर्व प्रकारच्या चटण्या, त्यामध्ये प्रामुख्याने तीळ आणि जवस या चटण्यांचा समावेश करा. कोशिंबिरी सर्व प्रकारच्या चालतील, पंचामृत असावं. त्याचप्रमाणे पितरांचे आवडते मध खीर, शुद्ध तूप याचाही जेवणामध्ये अवश्य समावेश करावा. भाजलेले किंवा तळलेले जे पदार्थ असतात ते पितरांना आवडतात, ते अवश्य समाविष्ट करावेत. मात्र उकडलेले, आंबट, खारट हे पदार्थ पितरांच्या जेवणाच्या ताटामध्ये टाळावेत. तसेच कांदा, लसूण युक्त पदार्थ देखील टाळावेत. शेवगा, वांगे, गाजर यांचा पितरांच्या ताटामध्ये व जेवणामध्ये समावेश करू नका. शुद्ध मनाने पवित्र राखून श्रद्धेने यथाशक्ती हा स्वयंपाक करायचा. पितरांच्या जेवणाचे ताट कसं वाढायचं? आता पितरांचे ताट वाढताना जसं आपण देवाला नैवेद्य दाखवताना ताट वाढतो त्याच्याच अगदी उलट क्रमाने, विरुद्ध क्रमाने पितरांचे ताट वाढतात. मीठ आणि लिंबू ताटामध्ये देवांच्या ताटात वाढतात. आपण सुरुवात करतो, मिठानं करतो, तसं न करता सगळ्यात शेवटी मीठ आणि लिंबू ताटामध्ये ठेवायचं. कारण की असं इतरांना तिखट, खारट, आंबट पदार्थ चालत नाहीत किंवा आवडतही नाहीत, म्हणून सगळ्यात शेवटी ताटामध्ये मीठ किंवा लिंबू वाढायचं. भाज्या एका बाजूला वाढायच्या. समजा उजव्या बाजूला भाज्या वाढा आणि डाव्या बाजूला सर्व चटण्या वाढायच्या. मध्यभागी भात वाढायचा. भात करताना आपण जसे नेहमी वाटीमध्ये भात घेऊन त्याचा मौन तयार करतो, तो वाढतो, तसं न करता चमच्याने भात वाढायचा.
भात वाढण्या अगोदर शुद्ध तूप वाढा, उलट क्रमाने वाढायचा शुद्ध तूप, त्यानंतर त्याच्यावरती भात वाढायचा, पळीने वाढावा व त्यामागे मग वरण वाढायचं. त्याच्या शेजारीच कढी, खीर वाटीमध्ये वाढायची. ओबडधोबड किंवा विरुद्ध क्रमाने ताट वाढायचं, कारण की असं केल्याने त्या अन्नामधले रजोगुण वाढतात, तमोगुण वाढतात आणि त्यामुळे पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपंही जातं. भजे, वडे, सांबर, पापड, कुरडई, तळलेले जे पदार्थ असतात ते ताटामध्ये समोर वाढावेत. उजव्या बाजूला भाज्या व डाव्या बाजूला चटणी, कोशिंबीर, सर्व प्रकारच्या चटण्या, पंचामृत वाढावं आणि समोर तळलेले पदार्थ वाढावेत. मध्यभागी शुद्ध तूप, त्यावरती भात, मग वरण, शेव शेजारी कढी, खीर अशा पद्धतीने जेवणाचं ताट वाढायचं. पितरांच्या जेवणाचं अशा पद्धतीने ताट वाढल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. देवांना ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला पाण्याने व जमिनीवरती मंडल तयार करतो, चौकोनी मंडल तयार करतो, म्हणजेच पाण्याचा चौकोन करतो. इतरांना म्हणजे पितरांना ज्या वेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला चौकोन न करता बोटाने पाण्याचा गोल करायचा आहे, वर्तुळ करायचं, त्यावरती ताट ठेवायचं आणि पाणी फिरवताना ते देखील विरुद्ध बाजूने म्हणजेच घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने पाणी फिरवायचं. असं करण्यानं काय कारण की तेच की आपण उलट क्रियेने अशा पद्धतीने नैवेद्य दाखवला की त्या अन्नातील रजोगुण वाढतात, तमोगुणही वाढतात आणि पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपंही जातं. जेवणा अगोदर आठवणीने गाय, कुत्रा आणि कावळा यांचा घास ठेवायचा. पितरांच्या दिवशी याचक असणारी भिकारी भिकारी असतील, दारावर कोणी आलं असेल त्या ठिकाणी जाऊन ते खरोखर गरजू आहेत, उपाशी आहेत अशांना अन्नदान अवश्य करावं. दानाला पितरांच्या दिवशी, श्राद्धाच्या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणूनच अन्नदान करा, वस्त्रदान करा. तर अशा पद्धतीने आपल्याला पितरांचं श्राद्ध करताना त्या त्या तिथीला आपण श्राद्धाचा स्वयंपाक करताना, श्राद्धाचं जेवण बनवताना, तसेच पितरांसाठी आपण जे ताट वाढतो ते ताट वाढताना हे नियम अवश्य पाळावेत. असं केल्याने आपले पितर लवकर आपला नैवेद्य ग्रहण करतील आणि आपलं अन्न ग्रहण करतील आणि संतुष्टही होतील, त्यांना शांती लाभेल. आणि हे नियम पाळून आपण जो स्वयंपाक करतो किंवा जे ताट वाढतो हे अन्न ज्या वेळेला पितर ग्रहण करतात ते अक्षय असते, म्हणजे जास्त काळापर्यंत व पितरांना संतुष्ट ठेवतं, त्यामुळे शांत ठेवतं, त्यामुळे आपोआपच पितृदोष हा कमी होण्यास मदत होते. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth हर हर महादेव.